नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. कुटुंबाच्या हितासाठी या पाच गोष्टी आपण कोणालाही सांगू नयेत. हल्ली सोशल मीडियामुळं आपण सुद्धा खूप सोशल झालो आहोत. आपण आपली प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर पोस्ट करतो. आपले स्टेटस पाहणारे सुद्धा शेकडो लोक असतात आणि याचा आपल्याला अभिमान वाटतो. त्यांच्या कमेंट, रिप्लाय आपल्याला सुखावतात. पण आपल्याला हे माहीत आहे का की यातील किती जणांना आपलं बरं वाटतंय? ज्यांना बरं वाटत नाही त्यांच्या कितीतरी निगेटिव्ह वाईब्स आपल्याकडे येत आहेत. यासाठीच माझ्या अनुभवातून माझ्या मते पुढच्या पाच गोष्टी आपण खरं तर आपल्या व्यक्तींशिवाय इतर कोणालाही सांगू नयेत. एक, पगार. आपला पगार ऐकून लोकांच्या मनात आपल्याबद्दल ईर्ष्या, तुलना, असूया, आपल्याला एवढा पगार नाही याबद्दलची निगेटिव्हिटी येऊ शकते, जी आपल्यासाठी नक्कीच चांगली नसते. दोन, आपल्या मुलांची प्रगती. अनेकदा आपल्या मुलांची प्रगती बघून लोक आतल्या आत जळत असतात. त्यांच्या मुलांच्या तुलनेत आपली मुलं जर पुढं असतील तर नकळत ही जळकी भावना, ईर्ष्या, असूया मुलांच्या प्रती व्यक्त होते. तीन, आपल्या नवीन कल्पना, स्वप्न जे आपण साकार करणार आहोत, जसं की गाडी, घर, दागिनं घेणं, एखादा मोठा व्यवसाय सुरू करणं किंवा एखादी मोठी कल्पना आपण अंमलात आणणार असू तर तर अशा वेळी हे ऐकून नको नको ते सल्ले देऊन लोक आपला निर्णय भरकटवू शकतात. या गोष्टीतले फायद्याऐवजी तोटेच किती आहेत हे आपल्या मनावरती बिंबवून आपली प्रगती थांबवू शकतात. चार, खाजगी आयुष्य. आपलं खाजगी आयुष्य हे आपलं वैयक्तिक असतं. ते जाणून घेऊन लोक त्याचा इतरांसमोर बाजार मांडायला कमी करत नाहीत. ते वैयक्तिकच ठेवावं असं वाटतं. पाच, आपलं दुःख. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मनातुची शोधून पाहे. समर्थ रामदासांनी म्हटल्याप्रमाणे जगात असं कुणीच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण लोकांना दुसऱ्यांचं दुःख ऐकून घ्यायला खूप मजा वाटते. ते वैयक्तिकच ठेवावं. आपलं दुःख लोक रडून रडून ऐकतात आणि हसून हसून इतरांना सांगतात. कधी कधी आपलं दुःख ऐकून आपल्यालाच ते क्रिटिसाइज करतात आणि आपल्यालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करून चूक हिचीच असेल असे शब्द आपल्याला देतात. त्यावर तोडगा करणारे आपले जवळचे आणि मोजकेच असतात. त्यामुळं वरील या पाच गोष्टी आपण आपल्या कुटुंबाच्या हितासाठी कुणालाही सांगू नयेत असं मला वाटतं. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.